राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
तमाम बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, काँग्रेस पक्ष, आम आदमी पार्टी आणि प्रकाश आंबेडकरजी आणि सगळ्या मित्रपक्षांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि खरं तर हा निर्णय जो आता हातात आला आहे, खरं तर ह्याच्यातून एकच मी म्हणेन की जबाबदारी वाढली आहे. आणि आज आमच्या ह्या गुलालामध्ये आपणही सगळे सहभागी झाला ह्याबद्दल मनपूर्वक आभार मानते. रामकृष्ण हरी. माझी लढाई वैयक्तिक कुणाचीच नव्हती, माझी वैयक्तिक लढाई NDAशी होती. त्याच्यामुळे कोणीतरी कॅन्डिडेट उमेदवार माझ्या विरोधात उभा राहणार, तर तो NDAचा कॅन्डिडेट होता माझ्या.
किंवा दादांचा कोणाचा आहे तर अभिनंदनाचा तुम्हाला तर काही फोन आलाय?
नाही, मला फोनच गेला म्हणजे नंतर आम्ही काउंटिंग हे ते या सगळ्यामध्येच गडबडीत आहोत खरं. आणि तुम्ही बघताय कार्यकर्त्यांचा एवढा उत्साह आहे आणि बाकीचे आमचे कॅन्डिडेट्स किती निवडून येत आहेत या सगळ्या.